रात्री झोपताना केस बांधून झोपावं की केस मोकळे सोडून झोपावं असा प्रश्न बऱ्याच मुलींना असतो, हो ना? तुम्हाला सुद्धा असेलच. त्यामुळे रात्री झोपताना केस बांधून झोपायचं की केस मोकळे सोडायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता सर्वात आधी आपण केस मोकळे सोडून झोपण्याचे फायदे काय आहेत किंवा त्यामुळे काही नुकसान होतं का ते पाहूयात. सर्वात आधी काय नुकसान होतं ते बघूयात. सर्वात पहिले जेव्हा आपण केस मोकळे सोडून झोपतो ना तेव्हा ऑफकोर्स केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात गुंता होतो. केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंता झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण केस विंचरायला जातो तेव्हा केस जास्त प्रमाणात तुटतात किंवा गळतात, राईट? त्यामुळे रात्री केस मोकळे सोडून झोपण्याचा हा एक ड्रॉबॅक आहे. समजा जर तुम्ही सॅटिनचा कव्हर वापरताय, नॉर्मल कॉटनचा कव्हर वापरत नाही आहात, तर सॅटिनच्या कव्हरमुळे काय होतं, जास्त केसांमध्ये गुंता होत नाही, कारण ते अगदी सॉफ्ट असतं, मऊ असतं, राईट? त्यामुळे केसांमध्ये गुंता सुद्धा जास्त होत नाही. आणि जेव्हा आपण नॉर्मल कॉटनचा कव्हर वापरतो ना तेव्हा केसांचं त्या कव्हरवरती घर्षण होतं, ज्यामुळे केस डॅमेज होण्याची शक्यता असते. पण जेव्हा आपण सॅटिनचा कव्हर वापरतो तेव्हा हे घर्षण होत नाही, ज्यामुळे केस हेल्दी राहतात. म्हणूनच तुम्ही बघितलं असेल एक्सपर्ट्स नेहमी सॅटिनचा कव्हर वापरण्याचं सजेशन देत असतात. सो तुम्ही जर सॅटिनचा कव्हर वापरताय आणि तुमचे जर केस जास्त मोठे नसतील तर मात्र तुम्ही केस मोकळे सोडून झोपू शकता. पण तुमचे जर केस मोठे असतील आणि तुम्ही नॉर्मल एखादी कॉटनची उशी वापरताय तर मात्र तुम्ही केस मोकळे सोडणं अवॉइड करा. आता केस मोकळे सोडून झोपण्याचं असं नाही की फक्त नुकसानच आहे, याचे फायदे सुद्धा आहेत. फायदे काय, तर तुमच्या केसांवरती रात्रभरात ताण येत नाही जास्त. आपण जेव्हा केस बांधतो ना तेव्हा एक प्रकारचा ताण आपल्या डोक्यावरती येतो. सो केस जर तुम्ही मोकळे सोडले असेल तर तो ताण तुमच्या डोक्यावरती येत नाही. त्याचसोबत तुम्ही एकदम रिलॅक्स होऊन आणि कम्फर्टेबल होऊन झोपता. त्यामुळे ऑफकोर्स केस मोकळे सोडून झोपण्याचे फायदे सुद्धा आहेत, पण याचे तोटे थोडेसे जास्त आहेत. ऑल्सो तुम जसं मी आधी सांगितलं, तुम्ही जर सॅटिनचा कव्हर वापरताय किंवा तुमचे केस लहान असतील तर मात्र तुम्ही केस मोकळे सोडून झोपू शकता. आता केस बांधून झोपण्याचे फायदे कोणते आणि त्यामुळे कोणतं नुकसान होतं का ते पाहूयात. तर जेव्हा तुम्ही केस बांधून झोपता ना तेव्हा एकतर पहिली गोष्ट, जसं केस मोकळे सोडल्यावरती केसांचं उशीवरती घर्षण होतं तसं घर्षण होत नाही, ज्यामुळे तुमचे केस हेल्दी राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे केस जेव्हा आपण बांधून झोपतो तेव्हा केसांमध्ये जास्त गुंता होत नाही. गुंता न झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण केस विंचरतो तेव्हा ते जास्त प्रमाणात तुटत नाहीत किंवा गळत नाही, त्यामुळे तो एक फायदा होतो केस बांधून झोपण्याचा. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेस आपण स्किन केअर रुटीन करतो, राईट? म्हणजे फेस वॉश करून एखादा सीरम लावतो किंवा छानसा मॉइश्चरायझर लावतो किंवा नाईट रिपेअर क्रीम लावतो. आता जेव्हा आपण हे स्किन केअर करतो त्यानंतर जर आपण केस मोकळे सोडून झोपलो तर आपले केस आपल्या गालाला आणि आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा लागतात आणि मग ते स्किन केअर जे आहे ते केसांना लागतं आणि मग कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की त्या स्किन केअरचा एवढा फायदा तुमच्या चेहऱ्याला होणार नाही. त्यामुळे स्किन केअर केल्यावरती जर तुम्ही केस मोकळे सोडून झोपताय, केस बांधत नाही आहात, तर कदाचित त्याचा फायदा तुमच्या स्किनला होणार नाही. पण जर तुम्ही केस बांधून झोपलात तर स्किन केअरचा व्यवस्थित फायदा तुमच्या चेहऱ्याला होऊन जाईल. आता केस बांधून झोपण्याचे तसे तर तोटे नाहीयेत, पण बरेच जण काय करतात ना, त्यांना केस अगदी घट्ट बांधण्याची सवय असते आणि जेव्हा आपण केस घट्ट बांधतो ना तेव्हा आपल्या डोक्यावरती ताण येतो, ज्यामुळे एकतर आपल्या आपलं डोकं वगैरे सुद्धा दुखतं यामुळे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले केस विरळ व्हायला लागतात. म्हणजे जेव्हा आपण एकदम घट्ट बन बांधतो ना तेव्हा काय होतं, केसांमधला हा जो भाग आहे ना तिथे ताण येतो आणि मग तिथले केस आपले विरळ व्हायला लागतात आणि हळूहळू मग थोडंसं असं टक्कल पडल्यासारखं तिथे वाटायला लागतं. त्यामुळे एकतर दिवसासुद्धा तुम्हाला अगदी घट्ट वेणी किंवा घट्ट पोनी किंवा घट्ट बन बांधायचा नाहीये आणि रात्री झोपताना तर नाहीच नाही. जर का तुम्ही लूज बन बांधताय किंवा लूज वेणी घालताय तर ते तुमच्यासाठी भरपूर फायदेशीर ठरेल. सो केस जर तुम्ही मोकळे सोडत असाल तर तुमचे केस जर लहान असतील तरच तुम्ही मोकळे सोडा, किंवा जर तुम्ही सॅटिनचा कव्हर वापरत असाल आणि तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर तुम्ही केस मोकळे सोडून ठेवा. अदरवाईज रात्री झोपताना लूज वेणी बांधणं किंवा लूज बन बांधणं हा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. यामुळे केसांचं नुकसानही होत नाही आणि केसांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. अशा पद्धतीने रात्री झोपताना केस मोकळे सोडायचे की केस बांधायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.